मी गावचा पुढारी आहे, मोठा कार्यकर्ता आहे, माझं कोणीही काही करू शकत नाही असं म्हणत चार वर्षापासून मोहोळ तालुक्यातील चिंचोली एम I D C येथील एका कंपनी मालकास व मॅनेजर लेखा विभागाच्या कर्मचाऱ्याला खंडणीच्या मागणीसाठी व्हॉट्सअप मोबाईल कॉलवर ब्लॅकमेल करत असल्याची घटना घडली गेली. तसेच त्या कंपनी चालकाकडून रोख एक लाख तीस हजार रुपयांची रक्कम खंडणी स्वरूपात घेतल्याप्रकरणी चिंचोली काटी या गावातील महेश भोसले यांच्यावर मोहोळ पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वास्तविक पाहता महेश भोसले हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना माथाडी कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष असल्यानं याचा फायदा घेत याआधीही अनेक कंपन्यांकडून पैसे घेत असल्याचं स्थानिक कंपनीच्या अधिकाऱ्याकडून दबक्या आवाजात बोललं जात होतं. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार चिंचोली एम I D C परिसरात मधुर एन मदला यांची कंपनी असून त्या कंपनीकडे सरकारी नियमानुसार सर्व शासकीय परवाने असूनही चिंचोली काटी येथीलच रहिवासी असलेले महेश भोसले यांनी मी शिवसेना पक्षाचा जिल्हाध्यक्ष असून माझं कोणीही काहीही करत नाही असं सांगून कंपनीचे मॅनेजर, लेखा विभागाचे कर्मचारी यांना खंडणीची मागणी करत फोनद्वारे तसेच व्हॉट्सअप मोबाईलवर फोन करून नेत्यांबरोबरचे काढलेले फोटो, पोलिसांसोबत काढलेले फोटो तसेच कंपनीच्या आभाराचे फोटो, कंपनीच्या विरुद्ध केलेले अर्जाचे फोटो काढून कंपनी मालकांना ब्लॅकमेल करत मोबाईलवर तसेच व्हॉट्सअप कॉलवर बोलून भीती घालत आतापर्यंत एक लाख तीस हजार रुपयांची रोख खंडणी स्वरूपात घेतली असल्याचं कंपनीचे मालक मधुर मदला आणि मोहोळ पोलीस ठाणे यांनी सांगितलं. यानंतर शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष महेश भोसले यांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करून याचा अधिक तपास पोलीस सहाय्यक निरीक्षक अंजना फाळके हे करतायत.